विठ्ठल लंघे.
महोदय, मी ज्या नेवासा मतदारसंघातून या ठिकाणी निवडून आलेलो आहे, हे मतदारसंघ अतिशय संत महंतांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली भूमी आहे. अनेक देव देवालये माझ्या मतदारसंघामध्ये आहे. त्यामध्ये गोदावरी आणि प्रवरेच्या तीरी पुरातन महादेव मंदिर आहे. राज्यामध्ये स्वच्छ सुंदर देवगड देवस्थान मठाधिपती भास्करगिरीजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आहे. जागतिक दर्जा प्राप्त झालेलं शनेश्वर देवस्थान माझ्या मतदारसंघामध्ये आहे. त्याचबरोबर ज्या पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद बाबांनी ज्ञानेश्वरी लिहिली, असं पवित्र पैस खांबाचं मंदिर देखील माझ्या मतदारसंघामध्ये आहे. निवडणुकीपूर्वीच्या अधिवेशन अधिवेशनामध्ये तत्कालीन पालकमंत्री आणि मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी ज्ञानेश्वर देवस्थान विकास आराखडा आपल्या सभागृहासमोर मांडलेला आहे. जवळजवळ सातशे ते आठशे कोटी रुपयांचा हा आराखडा असून ज्या ज्ञानेश्वर महाराजांच्या नावानं संपूर्ण राज्यामध्ये पारायण सोहळे प्रत्येक गावामध्ये पार पडतात असं हे पवित्र देवस्थान आहे. प्रत्येक गावामध्ये मोठमोठे सप्ताह ज्ञानेश्वर महाराजांच्या नावाने पार पडतात आणि म्हणून माझी विनंती आहे की जो आराखडा मांडलेला आहे त्याला तातडीनं निधी उपलब्ध करून द्यावा आणि या देवस्थानला त्या ठिकाणी एक भरारी निश्चितपणानं हा आराखडा मंजूर होऊन निधी प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास होईल, दळणवळण आमच्या तालुक्यातलं त्या ठिकाणी वाढेल. त्याचबरोबर शनेश्वर देवस्थान एक जागतिक ख्याती असलेलं देवस्थान आहे आणि निवडणुकीपूर्वी तत्कालीन विधान परिषद सदस्य आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी शनेश्वर देवस्थानच्या जे ट्रस्टी आहेत त्याची अनियमितता सभागृहासमोर मांडलेली आहे. प्रचंड प्रमाणात चुकीचा कारभार या देवस्थानमध्ये चाललेला असल्यामुळे त्याच्या बाबतीत देखील तातडीने निर्णय घ्यावा ही विनंती तमाम नेवासा तालुक्यातल्या जनतेच्या वतीने करतो. धन्यवाद.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर.
सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.